भाजपचे उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांचा कुपवाड शहरात डोअर टू डोअर प्रचार करण्यावर भर. सध्या लोकसभा निवडणुकीची सर्वत्र धामधूम सुरू असून मतदानासाठी अवघे 6 दिवस उरले असताना कुपवाड शहरात माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनी भाजप महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारासाठी आघाडी घेतली आहे. आपल्या कार्यकर्त्यांचा लवाजमा गोळा करून घर टू घर प्रचार सुरू केला आहे. आज सकाळपासूनच मोहनबापू जाधव यांनी भर उन्हातही शिवनेरी नगरी परिसरात प्रचारासाठी घर टू घर पिंजून काढले. मोदींचे हात बळकट करण्यासाठी संजय काका पाटील यांना निवडून देण्याचे त्यांनी मतदारांना आवाहन केले. यावेळी मोहनबापू जाधव यांच्यासह भाजप महिला मोर्चाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षा श्रीमती गंगूताई नाईक, महिला मोर्चाच्या जिल्हा सचिव सौ ललिता कांबळे, महिला मोर्चाच्या शकुंतला सावंत, रोहिणी तळकरी, भाजप महिला मोर्चाच्या कुपवाड शहर उपाध्यक्षा सुनीता कांबळे, प्रणोती इंगलजे, सुनीता झेंडे, शोभा लांडगे, चंद्रकला कोष्टी, शकुंतला ताटे, विलास जगताप, प्रकाश मुळे, गणपती ताटे, संजय पवार आदी आज संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी मोहनबापू जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोहिमेत सहभाग घेतला होता.